भोसरी विधानसभेची निवडणूक या ठिकाणी होती आहे. एकास एक उमेदवार या रणांगणामध्ये आहेत. काय वाटतंय?
काय, आमच्या चिखली गावामध्ये विकास कामं थोडी झालेली नाही, त्यामुळं आम्ही थोडं नाही का खंत व्यक्त करतो थोडी, कारण जी विकास कामं व्हायला पाहिजे होती, जनतेच्या जी गरजेची जी आहेत ती गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, ते काय आमच्या सर्वसामान्य लोकांसाठी झाले नाही आहेत.
काय झालंय, काय बाकी आहे?
आमच्या गोष्ट पहिलं आम्हाला जे हॉस्पिटल पाहिजे होतं सर्वसामान्य लोकांसाठी, ते आम्हाला मिळालं नाही आहे, कारण जी गोष्ट गरजेची होती ती आम्हाला पाहिजे होतं. दुसरी गोष्ट, पाणी पुरवठा जो असतो तो जा काही वेळेवर येत नाही आहे. तिसरी गोष्ट, जो ट्रॉफिकचा प्रश्न आहे, तर ट्रॉफिक गेले 15 ते 20 वर्ष आमची जनता त्या ट्रॉफिकला.
कोणता रस्ता?
ही दिवा आळंदी आकुर्डी रस्ता खूप म्हणजे विद्यार्थ्यांना वेळेवर शाळेत जाता येत नाही आहे, कामगारांना वेळेवर कामावर पोचता येत नाही आहे. सकाळी विद्यार्थी 7ला गेला तर तो 12ला सुटला तर तो घरी 2ला येतो. त्यामुळं जो कामगार आहे त्याला सुद्धा कंपनीवर जाता येत नाही व्यवस्थित. एवढी आमची रस्त्यांची दुर्दशा आहे.
मागणी केली होती का? हे प्रश्न का नाही सुटले याचा काय पाठपुरावा केला?
आम्ही प्रत्येक वेळेला गेले 4-5 वर्ष मागणी केली होती, प्रशासनावर केली होती, सत्ताधाऱ्यांवर पण केली होती. विकास कामं नाही झाली म्हणून आमच्या गावांनी ग्रामसभा पण लावली होती. ग्रामसभा कुठं लागते आपल्याला पण माहिती आहे. ग्रामसभा सर्वसामान्य ग्रामीणमध्ये लागते, पण या श्रीमंत महानगरपालिकेत ग्रामसभा लागते एक खूप दुर्दैवी गोष्ट आहे. त्या ग्रामसभेत आम्ही जवळजवळ 15 ते 20 वर्ष प्रश्न मांडले होते, प्रशासनाकडं पण मांडले, सत्ताधाऱ्यांकडं पण मांडले, पण त्याची काही अंमलबजावणीच झाली नाही. त्याच्यामुळे ही आमच्यावरती पाळी आलेली आमच्या गावावरती.
कसं चित्र असेल ह्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत?
खूप बदल झालेला असणार सर. तुम्ही पाहताच पुढच्या वेळेला 23 तारखेला रिझल्ट काय होईल.
काय वारं कोणत्या बाजूने वाहत आहे, महायुतीच्या का महाविकास आघाडीच्या?
महाविकास आघाडीच्या बाजूनी पूर्णपणे वारं वाहत आहे.
विद्यमान आमदार विरुद्ध अजित गव्हाणे अशी ही टफ फाईट होणार आहे. कशी होईल ही टफ फाईट?
टफ काय, वन साईड होणार आहे.
वन साईड होणार?
हो, वन साईड होणार महाविकास आघाडी, कारण विकास कामच झाली नाही लोकांची. विकास कामं न झाल्यामुळं लोक काही समोर येत नाही, पण जे आतलं ग्राउंड आहे ते खूप वेगळं चित्र असणार आहे.
काय कल कोणत्या बाजूने दिसून येतो चिखलीकरांचा?
चिखलीकरांचा महाविकास आघाडी वन साईड होणार आहे, बघा तुम्ही.
One side.
हो.